सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
युवक युवतींना तासानं खास सोय करणारे पडद्याआडचे टेबल उपलब्ध करून देणाऱ्या बावन्न कॅफेंची यादी पोलिसांनी महापालिकेला सादर केली आहे. तळघरात बेकायदा सुरू असलेल्या किंवा मूळ रचनेत बदल करणाऱ्या कॅफे चालकांना महापालिकेनं नोटिसा बजावण्यास प्रारंभ केलाय. गेल्या आठवड्यात गंगापूर रोडवरील विद्याविकास सर्कलजवळील एका कॅफेत गैरप्रकार चालत असल्याची तक्रार आमदार देवयानी फरांदे यांच्याकडे करण्यात आलेली होती. त्यावेळी त्यांनी पोलिसांना कळवून त्या ठिकाणी छापा घातला. तेव्हा भलतेच चित्र दिसले. कॅफेच्या वेगवेगळ्या दिशेनं रेस्टॉरंटमध्ये जाण्यासाठी प्रवेशद्वार होते. आठ टेबलच्या भोवती पडदे टाकून तसंच अंधुक प्रकाशाचे दिवे लावून प्रणय चाळे करण्याची सोय करण्यात आलेली होती. त्यानंतर पोलिसांनी येथून काही माहिती घेतली असली तरी गुन्हे दाखल करण्याऐवजी महापालिकेला बेकायदेशीर बांधकाम असल्यास कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. नाशिकमध्ये केवळ एकाच ठिकाणी नव्हे तर असे असंख्य कॅफे सुरू आहेत अशी चर्चा आहे. मात्र त्यामुळे पोलीस काय कारवाई करणार याकडे लक्ष लागलेलं होतं. पोलिसांनी आधी वीस कॅफेंची यादी महापालिकेला दिली. त्यानंतर बुधवारी एक यादी सुपूर्द केली आहे. एकूण बावन्न कॅफेंची यादी महापालिकेला आतापर्यंत मिळालेली आहे. तर गंगापूर रोडवर ज्या कॅफेवर आमदार फरांदे यांनी छापा घातला त्या कॅफे चालकाच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोनशे शहाण्णव, दोनशे ऐंशी, चोपन्न, तीन पाच, एकशे दहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान कॅफेतील अश्लील प्रकाराबाबत पोलिसांनी फौजदारी कारवाई करणं सोडून महापालिकेच्या माथी अतिक्रमणाची कारवाई मारल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.